पुण्यतिथी महोत्सव होऊन राहिला श्री स्वामी परब्रह्म दत्तगिरी महाराज. मी काय बोलतो क्लिअर ऐकू येऊन राहिलं सर्वांना? जे मंडपाच्या बाहेर आहेत त्यांना माझा आवाज येऊन राहिला? आवाज येऊन राहिला क्लिअर? या ना अंदर या ना मग. भाऊ मी सगळ्यांचे धन्यवाद देतो. आणि कीर्तन सुरू करायच्या अगोदर दोन महत्वाचे मुद्दे. कोणाचं मन दुखावं असं मी बोलणार नाही, सांभाळून बोलण्याचा प्रयत्न करेल. एवढं सांभाळून बोलल्यावरही कोणाचं मन दुखलं तर दुखू देता, त्याला काही इलाज नाही. पटलं नाही डबल बोलवू नका. ईच गाव तीच गाव, भिकाऱ्याला चाळीस गाव, दुसऱ्या गावात जाऊ, हे असं आहे. पटत असेल घेजा, नशीन पटत मला काहीच अडचण नाही. बरेच कीर्तनकार, व्याख्यानकार, प्रबोधनकार सांगतात, त्यांचं बोलून झाल्यानंतर माझं काही चुकलं असेल तर मला तुम्हाला हे जेवढे तुम्ही समोर बेटा मुलं मुली जे बसलेले आहेत सगळे सर्वच जण, बाया माणसं सगळे, पहिले हे डोक्यातून काढून टाका की हा समोरचा कीर्तनकार आहे. महाराज म्हणून माझ्याकडे बघू नका, कीर्तनकार म्हणून माझ्याकडे बघू नका. तुमचा मुलगा, तुमचा भाऊ, तुमचा मित्र, तुमचा नातू म्हणून माझ्याकडे बघा. आणि मला कीर्तन नाही करतायत, आपला संवाद आहे, हा संवाद आहे. तुम्ही माझ्याशी बोला, मी तुमच्याशी बोलतो. कीर्तन म्हणजे दुसरं असते तरी काय. मी जे बोलून राहिलो हे शंभर टक्के खरंच आहे असं माझं मत नाही. ते ऐकून त्याच्यात हावले हाव लाव्यात मजा नाही. मी काय बोलतो याच्यावर चिंतन करा. माझं काही चुकलं, तुम्हाला चुकीचं वाटलं, कीर्तन संपल्यावर माझ्याकडे हक्का नाही आणि मला सांगा, हे बाय गड्या तुझे मला सगळं पटलं पण ते काही तेवढं थोडंसं नाही पटलं, खटकलं थोडं, ते चूक मला सांगा, मी ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करेल, परत ती चूक करणार नाही. ज्या पावनभूमीत हा कार्यक्रम होऊन राहिला भाऊ, ते दत्तगीर महाराज, आपलं गाव भाग्यवान आहे. पुनर्जन्म आहे की नाही मला माहिती नाही, पण कदाचित असेल तर अनेक जन्माचं भाग्य असेल या करजगावमध्ये माझा योग आला. कारण शंभर टक्के निर्व्यसनी हे गाव आहे. या गावात कोणी दारूच्या थेंबालाही हात लावत नाही. सज्जन माणसं तुम्ही सगळे, म्हणून तुम्हाला सगळेचे धन्यवाद देतो. आणि ज्या संतांच्या दरबारात हा कीर्तन होऊन राहिलं, माऊली ज्ञानेश्वर संत नामदेव महाराजांपासून तर अलीकडले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कर्मयोगी गाडगे बाबापर्यंत हा संतांचा देश आहे, त्यामुळे कदाचित महापुरुषांच्या विचाराने, त्या संत विचाराने आपल्याला अनेक गुलामीतून मुक्त करण्याच्यासाठी या देशातील महापुरुष झटले. महाराज एका बरखेत सांगतात, मिलना कठिन है संत का, बड़े भाग्य से पाते कहीं.
मिलना कठिन है संत का, बड़े भाग से पाते कहीं.
गर पा गए संजोग से तो संगति मिलती नहीं. सतसंग जिनको मिल गया तो जन्म का साफल्य है.
सत्संग जिनका मिल गया तो जन्म का साफल्य है.
अधिकार उनके क्या कहो, वो तो शहंशाह के तुल्य है. गुरुदेव तुम्हारे दर्शन से. हे भजन राष्ट्र संत तुकडोजी महाराजांचं आहे. महाराज आपल्या भजनाच्या माध्यमातून आम्हाला जागवण्याचं काम करतात. गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया.
गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया. गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया. गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया.
सत्संग तुम्हारा अमृत है, दिल मस्त बनी यदि वो अमृत है.
संग तुम्हारा अमृत है, दिल मस्त बने यदि वो अमृत है. नहीं काल भी बांध सके जिसको, नहीं काल भी बांध सके जिसको. यह जन्म मरण दुख दूर भया. गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया. गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया.
भाऊ, हा महाराष्ट्र संतांची भूमी आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज आम्हाला जागवण्याचं काम करतात. बुळा ते हे जन न देखवे डोळा, म्हणून ही कळवळा येत असे. आपण पाहतो ज्या तुकोबाचं कीर्तन जिजामाता ऐकायच्या छत्रपती शिवाजी महाराज पोटात असताना, त्या छत्रपतींची शिवजयंती आता एकोणीस फेब्रुवारी. एकदा आवाज द्या, बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. द्या ना थोडा आवाज जोरात. राष्ट्रमाता जिजाऊ की.
छत्रपती संभाजी महाराज की, बोलो प्रभू दत्तगीर भगवान की. त्या संतांचा सहवास आहे म्हणून तुम्ही आम्ही टिकून आहोत. जे इतरांसाठी जगतात त्यांची जयंती होते, जे इतरांसाठी मरतात त्यांची पुण्यतिथी होते. आपण जगतही इतरांसाठी नाही, मरायचा तर प्रश्नच नाही. त्यामुळे आपल्या फक्त आपण गेल्यानंतर तेरव्या, दहावी, दसवी आपले कार्यक्रम हे. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, आपण गे थोडा मॉनिटरचा आवाज मोकळा करा. म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे, आपण गेल्यानंतर दोन लोकांनी आपलं नाव काढावं, याकरता आपल्या जगण्याचा इतरांना फायदा झाला पाहिजे. कोई गंगा जल में नहावत है, कोई काशी अयोध्या जावत है.
कोई गंगा जल में नावत है, कोई काशी अयोध्या जावत है.
हम तुम्हारे चरण पद पंकज ही.
हम तुम्हारे चरण पद पंकज ही, यह तीरथ राज ने भेट दिया. गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मणका मैं निकल ही गया. गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मणका मैं निकल ही गया.
म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे. कीर्तनही सुरूच आहेत, भागवतही सुरूच आहेत, पण याच्यातून काहीतरी निघालं पाहिजे. नाही तर निवळ सप्ते करून आणि भंडारे करून जर काही निघत नसेल तर बंद करा. हे इमान इको नका ठेवू जास्त साहेब. नम्रतेची प्रार्थना आहे तुम्हाला. मले सांगा, भागवताचं प्रमाण वाढलं, बरोबर आहे? सप्ते भागवत खूप कैक वर्षाचे सुरू आहेत, गावागावात सुरू आहेत. याच्यातून काहीतरी आउटपुट निघालं पाहिजे. ते तुमच्या गावात निघालं. अनेक कुणी तबलावादक, कुणी गायक, कुणी कीर्तनकार, अनेक नोकरीवर लागले या गावातले, क्लास वनच्या पोस्टिंगवर आहेत, शिक्षक आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत. आउटपुट म्हणजे काय? तर आउटपुट हे. नाही तर मग भागवत सप्ते सुरूच आहेत आणि भंडारे करणं सुरूच आहे, खाल्लं मोकळे झाले, त्याच्यातून निघालं काहीच नाही. प्रॉब्लेम काय झाला माहीत आहे काय? मला सांगा, धार्मिकता वाढली की कमी झाली?
बोला.
तुम्हाला बाईले सुगणीची औषध दिली काय? तुम्ही बोलत जाना, तुम्हाला सगळ्यात पहिले काय सांगितलं मी, आपल्यासोबत बोला तुम्ही. धार्मिकता वाढली की कमी झाली? अरे बोला ना, वाढली की कमी झाली?
तुम्हाला काय म्हणजे रोगी काय काय काही परेशानी काय आहे, अडचण काय आहे बोलायले तुम्ही बोला ना. धार्मिकता वाढली की कमी झाली? वाढली. भागवताची संख्या वाढली की कमी झाली? वाढली. मंदिराची संख्या वाढली की कमी झाली? मंदिरात जाणाऱ्याची संख्या वाढली की कमी झाली? कीर्तनकारांची संख्या वाढली की कमी झाली? महाराज लोकांची संख्या वाढली की कमी झाली? मंदिरात रोज सकाळ संध्याकाळ जाणारे आणि घंटी ठोकणाऱ्याची संख्या वाढली की कमी झाली? दारूचे दुकानं वाढले की कमी झाले? बेवळे वाढले की कमी झाले? भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलं की कमी झालं? बलात्काराचं प्रमाण वाढलं की कमी झालं? प्रॉब्लेम काय झाला मग? मावशी बरोबर आहे ना? जे मी बोलून राहिलो हे बरोबर आहे ना? दोन पैकी एक व्हायला लागत होतं. एक तर हे वाढलं तर ते नव्हतं वाढा लागत, ते जर वाढलं तर हे नव्हतं वाढा लागत. प्रॉब्लेम झाला काय मग? भक्ती करणाऱ्याची संख्या नाही वाढली, भक्तीचं सोंग करणारी नाटकी अवलाद ज्यादा पैदा झाली. अंगाला ताप किती आहे हे मोजण्याचं यंत्र आहे. अपना कीर्तन थोड़ा ध्यान से सुनो, हर लफ्ज तुम्हारे दिल तक पहुंचेगा, क्योंकि वो भी मेरे दिल से निकल रहा है. फक्त कीर्तन करावं या उद्देशानं मी आलो नाही. माझा हा मी स्टेजवर येण्याच्या पूर्वी भीतो. रोज स्टेज पे आने से पहिले मैं पूछता हूँ, आमचे गाडीचे चालक मालक आहेत सुखदेव भाऊ, त्यांना विचारतो कीर्तन चांगलं होईल? ते म्हणतात बिंदास चालले जा, काही हरकत नाही. भीती वाटते कारण कीर्तन म्हणजे जबाबदारी आहे. फक्त तुम्ही पैसे दिले, कार्यक्रम संपल्यावर जीव घालसान, मी निघून जाईन, याचं नाव कीर्तन नाही. तुम्ही जे ऐकून राहिले कुठंतरी जबाबदारी आहे या गोष्टीची. त्या जबाबदारीच्या तुम्ही टाकलेला विश्वास मी पूर्ण करू शकेल की नाही याची काळजी वाटते. काय घेणं देणं, काय नातं काय आहे आपलं? ना आपण शेजारी, ना पाजारी, ना सोयऱ्यात. माझं गाव अंजनगाव सुरजी. मी काल पंढरपूरला होतो. यहाँ पे मैं आया. आमचे मार्गदर्शक संदीपपाल महाराज, ज्यांनी मला कीर्तन शिकवलं, गुरुवर्य संदीपपाल महाराज, सत्यपाल महाराजमुळे माझ्यासारखे चाळीस खंजिरी वादक निर्माण झाले. त्याच फील्डमधले मोहनदास भाऊ लांडगे यांचे जे चिरंजीव आहेत गुरुदास दादा, त्यांनी मला फोन लावला होता. हे हा जो कार्यक्रम आहे ना, हे कीर्तन मी बोललोच नाही या संदर्भात. त्यांचा फोन आला, त्यांनी सांगितलं कितीतरी महिन्यांच्या अगोदर ही तारीख घेतलेली आहे. त्यांनी ना खर्चाचं बोललो ना तारखी संदर्भात. त्यांनी सांगितलं हे तारीख फायनल करून दे, ती तारीख फायनल केली. बरं, हे झालं आमचं नातं, तुमचं आणि माझं काय नातं आहे? पण तरी तुम्ही इथं आले, काय देणं घेणं आहे? पैसे भेटून राहिले का या गोष्टीचे? का रे चालला काय? ऐ एवढ्या लवकर काय राजे? आपलं नातं काय आहे मग? आपलं नातं हे आहे, माना अनजान हूँ मैं तेरे वास्ते माना अनजान है, तू मेरे वास्ते माना अनजान हूँ,
मेरे वास्ते माना अनजान हूँ, तू मेरे वास्ते.
माना मैं तुझको जान लूं, तू मुझको जान ले, आ दिल के पास आ, अब दिल के रास्ते, जो तेरा हाल है वो मेरा हाल है, इस हाल से हाल मिला हो,
ताल से ताल मिला हो, ताल से ताल मिला, ताल से ताल मिला.
जमलं ना रे? पोट्टे म्हणतील, म्हातारे म्हणतील, या अभंग कोण्या गातातून काढला? हे म्हटलं नाही तर पोट्टे फाट्टीचं फाउंडेशन फिट होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही लोड घेऊ नका, सगळं काही आहे आपल्याजवळ. फक्त तुम्ही मला कोऑपरेट करा, म्हणजे थोडी मजा येते. मग आपल्या मला सांगा, अंगाला ताप किती आहे हे मोजण्याचं यंत्र आहे.
यंत्र
ऐ, अंगाला ताप किती आहे हे मोजण्याचं यंत्र आहे.
यंत्र
हा जमलं बेटा, असं बोलत राहा. अंगाला ताप किती आहे हे मोजण्याचं यंत्र आहे. ब्लड प्रेशर हाय आहे की लो आहे हे मोजण्याचं, हात मोडला पाय मोडला एक्सरे म्हणजे तपासण्याचं सुद्धा, जे एक्सरेतही सापडलं नाही एम आर आय मशिनीत माणूस घालतात म्हणजे तपासण्याचं. पण माणसाची नियत किती खराब आहे. आहे यंत्र आहे काय? कोण्या बाजारात भेटते बे? याचं यंत्रच नाही निघालं. म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे. तन को धोया मगर मन को धोया नहीं, बाद गंगा नहाने से क्या फायदा.
कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा, बाद अमृत पिलाने से क्या फायदा.
म्हणून तुम्हाला विनंती आहे, हे भागवत कशा करता, हरिपाठ कशा करता, सामुदायिक प्रार्थना कशा करता, कीर्तना कशा करता, याच्यातून काहीतरी निघते हो आउटपुट. म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे. अरे याच कीर्तनाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज घडले राजो. तुकोबाचं कीर्तन ऐकायचे ना, की त्या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राजधानीवरती त्या राजधानीवरती भगवे निशान आहे, भगवे निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
म्हणून तुम्हाला विनंती आहे, तरुण पोरायले भीक मागतो, आयुष्यात खचून जाऊ नका. मेहनत ठेवा, हिंमत ठेवा, यश हे येणार. काय झालं, मानसिकता समजून घेण्याची राहिली नाही. तरुण पोरं खचून जाते, आत्महत्या करते. आई बोलली आत्महत्या, शेजाऱ्याशी भांडण झालं आत्महत्या. अरे वयाच्या पन्नास वर्षात तीनशे एकसष्ट किल्ले जिंकले छत्रपती शिवाजी महाराजनं, आणि ते पन्नास वर्ष जगले, अवघ्या वीस वर्षातच ही क्रांती करून टाकली. कित्येकदा किल्ले परत द्यावे लागले, पण परत मिळवल्याशिवाय थांबले नाहीत. तो माझा राजा होता. आपण खचून जातो. परीक्षेत नापास झाला आत्महत्या, इंटरव्ह्यूमध्ये कटला आत्महत्या, एक नवीन कारण निघाला आत्महत्येले, निव्वळ हलकट. त्याला इचारा काऊन मरतं? मी मी मरत नव्हतो, पण कालपासून तिले फोन लावून राहिलो, मग काही फोन नाही होत. मी मेसेज पाठवला, तिने रिप्लाय दिला. मी विचार केला या जगात आपलं कोणीच उरलं नाही.
तेरे नाम का दीवाना तेरे घर को ढूंढता है, इस नजर पे दिल फिदा है, उस नजर को ढूंढता है.
आवाज दिल की पहचान ले, मैं कौन हूँ तू ये जान ले.
आवाज दिल की पहचान ले, मैं कौन हूँ तू ये जान ले. एक रात का सितारा एक शहर को ढूंढता है, तेरे नाम का दीवाना तेरे घर को ढूंढता है.
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, तरुण पोराला भीक मागतो, आईच्या शपथनं प्रार्थना आहे, खचून जाऊ नका. उद्योग करा, काम करा, कष्ट करा, मेहनत करा आणि इकडे सहकार्य करा थोडं. इकडे येत चला तरुण पोट्टे. काय होते, हा भार कोणी डोक्यावर घ्यायला तयार नाही. तुम्हाला भीक मागतो मी. हे एकत्रीकरणाचं काम आहे. गावातले वाद असतील, राजकारण असेल, गावातलं राजकारण गावाच्या ठिकाणी, तुम्हाला भीक मागतो मी. तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, बीजेपी, काँग्रेस, राष्ट्रवादी, काय करायचं, पुऱ्या या दहा वर्षाचा अभ्यास करा सगळ्या पक्षाचा. कोणता नेता कोणत्या पक्षात किती वेळेस राहिला आणि किती काळ टिकला, फक्त याचा अभ्यास करा. प्रॉब्लेम काय झाला, त्याच्या स्वार्थासाठी ते एका ठिकाणी बसून राहिले आणि तुम्ही रिकामतोड भांडणं करून राहिले, निघून काहीच नाही राहिलं याच्यात. तो नेता एक खेप निवडून आल्यावर पाच वर्ष गावात दिसत नाही डबल. निवडणुकीच्या टाइमात भाषणाला आवरत नाही. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, येत्या पंचवार्षिकला मी उभा आहे.
एक वेळा निवडून. भगिन भगिनींनो बापा असा बोलते तसा सगळा भाऊ बोलून राहिला आपला. लहान तेलीची वाडा भगिनींनो, येत्या पंचवार्षिकला मी उभा आहे, एक वेळा निवडून द्या, एक वेळा. माझ्या शपथनं सांगतो, डबल जर पाच वर्ष गावात पाय टाकीन काय राजा आहे. मी इमानदारीने प्रार्थना करतो तुम्हाला, कोणाचीच बाजू एवढी घेत नका जात जाऊ. काय होते माहिती आहे का, तुम्ही ज्याची बाजू घेता तो नेताही तुमचा नाही. काय झालं, तरुण पोट्टे बेरोजगारीची संख्या वाढली या देशातली. गुजरातचा पोरगा येते पहा तुम्ही, मोर्शी वरुळ, गुजरातचा पोरगा येते त्याचा स्वीट मार्ट बिकानेर आहे. युपीचा येते, हरियाणाचा येते त्याचं पंक्चरचं दुकान आहे. राजस्थानचा येते, पंजाबचा येते त्याचं रोडच्या साईडला धाबा आहे. मग महाराष्ट्रातले गेले कुठं? आगे बोलो, चला आपली याच्यातच मरून राहिले.
हम तुम्हारे साथ हैं.
मी इमानदारीने प्रार्थना करतो मी तुम्हाला, रिकामचोट जे तुम्हाला धर्माच्या नावावर आगा लावतात तुमच्यात, लक्षात घ्या, जे तुमच्या धर्माच्या नावावर आगा लावतात त्याचे पोरं विदेशात शिकतात. ज्याचं ऐकून तुम्ही भांडणं करता हे आपले पोट्ट रस्त्यानं मरतात. नम्रतेची भीक मागतो मी तुम्हाला, तुम्ही असलंच पाहिजे, कुठल्याही पक्षाच्या मताचं काहीच हरकत नाही, तुम्ही कुठल्याही पक्षाच्या मताचे राहा त्याबद्दल काहीच हरकत नाही, पण गावाच्या विकासासाठी तुम्हाला एकत्रित येता आलं पाहिजे. मराठवाड्यातले गाव बघा, पोपटराव पवारांचं गाव हिवरे बाजार, अण्णा हजारेचं राळेगण सिद्धी, असे कित्येक गाव आहेत जे आदर्श झाले. ज्यावेळेस गावं मोठे बनतात ना त्यावेळेस किती काही मोठा माणूस असला तुम्हाला फोन लावून बोलवा नाही लागत त्या नेत्याले सेलिब्रिटीले, तो तुम्हाला फोन लावते की मी तुमच्या गावात येऊ का. हे गावाची ताकद आहे हो. महाराज सांगतात, तुझं गावाचं नाही का तीर्थ, बाबा रिकामा कशाला फिरत.
गावच नाही का तीर्थ बाबा रिकामा कशाला फिरतो, अरे रिकामा कशाला फिरतो, तुझं गावच नाही का तीर्थ, अरे रिकामा कशाला फिरतो, तुझं गावच नाही का तीर्थ, अरे रिकामा कशाला फिरतो, तुझं गावच नाही का तीर्थ.
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे आणि यासाठी गरज आहे तरुणांनी एकत्रित येण्याची. आईच्या शपथनं भीक मागतो मी तुम्हाला, लफडे लुफडीत मरणं बंद करा, गुतील गातील संत सोडून दे, मजा नाही त्याच्यात. ओ मेरी जान आहे, फेफूस आहे, फेफडा आहे, फालतूच्या गोष्टी करायला मजा नाही. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे. आता पोट्टीचा सप्ताह पार पडला, तुम्ही बुड्या बाडीनं आजपर्यंत तेच सप्ताह ऐकले, वारकरी सप्ताह म्हणजे ग्रामगीता सप्ताह, भागवत सप्ताह, ज्ञानेश्वरी सप्ताह. काय म्हटलं बा कोणाला म्हणलं? तिकडे चर्चा सुरू आहे का?
काय झालं? तुम्ही हेच सप्ताह ऐकले आतापर्यंत, ज्ञानेश्वरी सप्ताह, भागवत सप्ताह, रामायण सप्ताह, शिवपुराण सप्ताह. एक नवीन सप्ताह सुरू केला पोट्टे. नवीन नवीन नाही, तो जसा जुनाच आहे. त्याची ना तारीख असते, म्हणजे ना तीथ पाहिल्या जात ना पंचांग पाहिल्या जात, त्याचा लोडच नाही. ते ठरलेली तारीख आहे सात ते चौदा. बरं, हे व्हॅलेंटाईन डे साजरा करून राहिले, तुम्हाला माहीत आहे काय हे व्हॅलेंटाईन डे साजरा का करतात? का रे झाकणं काऊन काऊन करतात कोणाला माहीत आहे काय? ऐ, एक विदेशात क्लाउडिक्स नावाचा राजा होता. क्लाउडिक्स हे म्हणजे मला मी खरं आहे असं नाही म्हणत, मी ऐकलं हे एक क्लिपमध्ये. ऐ बसना बे माणूस की मी खंजरी मारी फेकून मेंदू खराब नाही करायचा ज्यादा. एक क्लाउडिक्स नावाचा राजा होता विदेशात, भारत सोडून दुसऱ्या देशात. मग तो काय करायचा, आपल्या इथं कशी पद्धत आहे, लग्न करतात, प्रेम झालं तर लग्न करतात किंवा नसलंही काही तर लग्न होते. तिथं काय व्हायचं, लग्न नव्हतं होत आणि माणूस आणि बाई तसेच एकत्रित राहत. मग फॉरेनमधली संस्कृती, मग तो जो व्हॅलेंटाईन होता बाबू, तो एक समाजसेवक होता. तो भारतात आला, त्यानं ते पाहिलं, त्यानं पाहिल्यानंतर त्याला हे आवडलं, त्याच्या म्हटलं का हा कन्सेप्ट मस्त आहे. हे तसंच राहिल्यापेक्षा त्या बाईशी लग्न करा आणि सोबत राहा, सुखादुखात सहभागी करा, संसार साजरा करा. मग तो तिथं गेला, त्यानं हा कन्सेप्ट मांडला आणि तिथं सांगितलं त्यानं की आपण हे असं असं करू. मग तसं व्हायला लागलं भारतीय संस्कृतीनुसार. पण तो जो राजा होता क्लाउडिक्स, त्याला हे पटलं नाही, त्यानं याला मारून टाकलं चौदा फेब्रुवारीच्या दिवशी. कोणाले? या व्हॅलेंटाईनले. मग तो मेला, त्याच्या दुःखात ते तिथले जेवढे लग्न लागलेले जोडपे होते त्यांनी त्याचा तो पुण्यतिथी दिवस साजरा केला, व्हॅलेंटाईन. असं मी ऐकलं. मग त्यांनी तो साजरा केला. आता प्रॉब्लेम काय होते माहिती आहे का, आपल्या बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत आपल्याला माहीत काहीच नाही काऊन करून राहिले, पण करून राहिले. या पोट्टेनं सुरू केलं, बरं काही घेणं नाही देणं नाही.